नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांची सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल व जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सत्काराचे आयोजन माळशिरस भाजप शहर व डॉक्टर आप्पासाहेब देशमुख मित्र परिवार यांच्या वतीने माळशिरस येथे आयोजित करण्यात आले होते. तसेच यावेळी माळशिरस नगरपंचायतीच्या विविध वाहनांचा lokarpan sohala माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे जेसीबीमधून पुष्पवृष्टी करून हलगीच्या निनादात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मित्र पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपचे निमंत्रित प्रांतिक सदस्य तथा माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख बोलताना म्हणाले,
आज माळशिरस शहर, malshiras nagar panchayat आणि माळशिरस भाजप या सर्वांच्या वतीनं या सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ आमचे मार्गदर्शक आणि त्यांचा सत्कार आयोजित केला आज. आणि त्या सत्कारासाठी आपल्या जत विधानसभेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब, त्यानंतर आमचे मार्गदर्शक माढा लोकसभेचे माजी खासदार, माढा लोकसभेचे लोकप्रिय माजी खासदार आदरणीय रणजीतदादा, त्यानंतर माळशिरस तालुक्या माळशिरस विधानसभेचे आमदार maji aamdar रामभाऊ सातपुते साहेब, तसेच या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंह केदार, आमचे मित्र सांगोल्याचे उद्योजक बाळासाहेब एरंडे, त्यानंतर माऊली हरणवर आणि आता व्यासपीठावर खूपच मान्यवर आहेत, पण कार्यक्रमाला खूप उशीर झाला आहे, त्यामुळे आता बाकी अधिक न बोलता मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि त्या या सत्कार समारंभासाठी माळशिरस आणि तालुक्यातून आणि परिसरातून उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांना मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आणि खरं मी आता भावांना सांगतो की भाऊ, तुम्ही मंत्री झाल्यावर सातारा जिल्ह्याला जेवढा आनंद झाला नाही त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही पालकमंत्री झाल्यावर सोलापूर जिल्ह्याला आणि सर्वात जास्त आमच्या माळशिरस तालुक्याला झाला आहे. त्यामुळे तुमचा सत्कार करणं ह्या माळशिरस तालुक्याला हे करणं गरजेचंच आहे, कारण खूप म्हणजे आमच्यावर आनंद दुसऱ्या कोणाला झाला नाही. आता तालुक्यात काही ठराविक लोक आहेत ती नाराज झाले असतील, पण होते, काय फरक पडत नाही. तर तुमचा सत्कार म्हणजे ही छोटासाच आहे भाव, खरं तुमच्यासाठी काही जरी आम्ही केलं तरी कमी आहे, कारण आम्हाला पुढचं भविष्य आमचं दिसतंय. त्यामुळं उद्याच्या माळशिरसच्या विकासासाठी भाऊ खूप मोठी तुमचा हातभार लागणार आहे. आणि तसंच आमचे गोपीचंद पडळकर साहेब धनगर समाजाचे नेते आणि खऱ्या अर्थानं म्हणजे धनगर समाजाची अस्मिता म्हणलं तर काय वेगळं ठरणार नाही, असे शेठ पण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. रणजित दादा, रणजित खरं तर मी आज इथं उभा आहे खरंच रणजित दादांमुळे आहे, कारण रणजित दादांनी जर मला ताकद दिली नसती तर मी आज ह्या व्यासपीठावर इथं बोलू शकलो नसतो. असे रणजित दादाची भक्कम कायम साथ मला राहिली. आणि त्याच पद्धतीनं आमदार रामभाऊ सातपुते साहेबांनी तर अगदी माळशिरसचा चेहरा तालुक्याचा बदलला. आमदार काय असतो, विकास काय करायचा असतो, लोकप्रतिनिधी म्हणून लोकांमध्ये खाली येऊन कसं उतरून काम करायचं असतं ते आपल्याला रामभाऊ सातपुते साहेबांनी शिकवलं, दाखवलं. आणि त्यामुळं काय काय ह्या तालुक्यातल्या मान्यवरांचं म्हणजे अस्तित्व संपल्यासारखं झालंय. एवढं चांगलं काम या पाच वर्षामध्ये आपल्याला रामभाऊ सातपुते साहेबांनी करून दाखवलं. तर मी बाकी काही अधिक न बोलता, भाऊ आपला सत्कार आहे, आपण या जिल्ह्याचे पालकमंत्री आहोत, तर आता आम्हाला असं म्हणायचं की माळशिरसचं सुद्धा म्हणजे जिल्ह्याचं पालकमंत्री आहे, माळशिरसचं पालकमंत्री आहे, पण आमच्या तालुक्याचं पालकत्व तुम्हीच घ्यावं भाऊ, कारण सध्या आमचे धडाडीचे कार्य करणारे तरुण तडफदार आमचे रामभाऊ सातपुते निसटता पराभव त्यांचा झाला आहे आणि आमच्या गावातही तसंच झालंय. त्यामुळे सगळी भाव जबाबदारी तुमच्या खांद्यावर आली आता, त्यामुळे ही सगळी जबाबदारी आपण घ्यावं लागते आणि तुम्ही घेचाल अशी आम्हाला त्याची आशा आहे. तर मी भाऊ थोडक्यात आमच्या माळशिरस नगर पंचायतला काय काय आवश्यकता आहे तर आपल्याला मागावं तर लागेलच, कारण मागितल्याशिवाय जमणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो भाऊ, माळशिरस शहरातील सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा आहे आमच्या प्रांत मॅडम पण इथं आहे, पण माळशिरस शहरामध्ये माळशिरस तालुक्याचं ठिकाण आहे. ह्या ठिकाणी भाऊ स्वातंत्र्य काळापासून स्ट्रॉंग रूम इथं होती, म्हणजे या तालुक्याचा मतदान विभाग जो असतो तो माळशिरस शहरामध्ये होता, पण काय माळशिरस मधल्या राजकीय तालुक्यातल्या लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण करून माळशिरस शहरातून स्ट्रॉंग रूम इथून हलवून ती अकलूजला घेऊन गेले. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून ही सगळा निकाल आमचा जी माळशिरस तालुक्यामध्ये लागायला पाहिजे तो अकलूजमध्ये लागतो. आणि ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सगळ्या निवडणुका आम्हाला अकलूज शहरामध्ये निकाल ऐकायला जावं लागतं. आणि माळशिरस हे शहर एक तालुक्याचं ठिकाण आहे, म्हणजे ब्रिटिश काळापासून हे तालुक्याला एक एक वेगळं अस्तित्व आहे, वलय आहे आणि कुठलाही असा भाऊ या ठिकाणी अनुचित प्रकार घडलेला नाही. तरी सुद्धा ही स्ट्रॉंग रूम अकलूजला गेली, त्याच्यामध्ये खूप मोठं राजकारण झालं. तर भाऊ लवकरच ही स्ट्रॉंग रूम परत माळशिरसला आपण मिळवून द्यावी ही माझी एकट्याची इच्छा नाही, पण पूर्ण माळशिरस तालुका वेगवेगळे इथून तालुक्याचा पश्चिम भाग असेल, पूर्व भाग असेल, कारण आम्ही जर अकलूजला निकालाला गेलो आणि आम्ही आम्ही समजा जिंकलो भाऊ तर आम्हाला तिथे गुलाल पण खेळता येणार नाही. ती गुलाल खेळायला अकलूज हा सोडून माळशिरसला यावं लागेल. त्यामुळं आमच्या अस्तित्वाचा अस्तित्वाचा विषय आहे भाऊ, आपण तो आम्हाला लवकरात लवकर परत मिळवून द्यावा, ही आमचा पहिला विषय आहे. दुसरा विषय आहे की माळशिरस ही पालखी मार्ग आहे आळंदी ते पंढरपूर, तर या पालखी मार्गाला बायपास झाला बाहेर, तर त्या बायपासला काय झालं, आता आतला जो जुना रोड आहे तो भाऊ त्याचं रुंदीकरण, त्याचं डिवायडर आणि स्ट्रीट लाईट करून द्यावी लागते, कारण ती फारच अवघड परिस्थिती आहे. आता दादानी दादा खासदार असताना टेंभुर्णीमध्ये दादानी ती करून दिलं, बाहेरून बायपास केला आणि टेंभुर्णीतला आतला जुना रस्ता तसाच राहिला. पण ते दादानी प्रयत्नाने गडकरी साहेबांना भेटून तिथे काहीतरी मला वाटतं साठ का सत्तर कोटी रुपये मंजूर करून दिले आणि टेंभुर्णीमधला रस्ताही नवीन झाला, डिवायडर पण झाले आणि स्ट्रीट लाईट पण झाली. तर अत्यंत गरजेचा विषय भाव तो एक आपण जरा मनावर घ्यावा लागतोय. तो दुसरा विषय आहे की आम्हाला एक मटन मार्केट आणि फिश मार्केटची बिल्डिंग इमारत द्यावी लागते आणि ती जागेसह द्यावी लागते, कारण काय झालं, हा पालखी मार्ग आहे आणि इथं शिंगणापूर मराठवाडा आणि विदर्भातले सगळे लोक मोठ्या महादेवाला मानते, ते लोक ह्या रोडवरून जातात आणि आमचे सगळे गावातले चिकन दुकान, मटन दुकान आणि फिश मार्केट हे सगळं रस्त्यावर बसते. तर त्या पंढरपूरला जाणाऱ्या लोकांना बऱ्याच वेळेस त्या लोकांची आपल्याकडे तक्रार आली की हे तुम्ही थोडंसं बाजूला घेतलं तर बरं होईल. तर बाब ते एक आम्हाला थोडंसं जागा आणि मटन मार्केट बारामतीसारखी एक सुसज्ज इमारत मिळावी ही एक विनंती करतो. दुसरी गोष्ट भाऊ, सगळ्यात महत्वाचा विषय आहे की malshiras nagar panchayatला आमच्या संजीवनीताई पाटील भाजपच्या जुने नेते आहेत, ते सरपंच असताना एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी एक ग्रामपंचायत इमारत मंजूर केली आणि आज त्या काय आम्ही त्याच इमारतीमध्ये बसतोय. आता नगरपंचायत झाल्यामुळे खूप मोठा विस्तार वाढला नगरपंचायतचा आणि त्या जुन्या बिल्डिंगमध्ये बसायला जागा पुरत नाही, त्यामुळे आपण आम्हाला माळशिरस शहरानगर खूप मोठ्या शासनाच्या जागा आहेत, त्या जागेमध्ये कुठल्या तरी चांगल्या नगरपंचायतीला जागा द्यावी आणि इमारतीला पैसे द्यावेत, एक विनंती करतो. दुसरी गोष्ट भाऊ, माळशिरस शहरामध्ये खरं तर आता भविष्यात माढा तालुक्यामधलं जे उपळाई बुद्रुक गाव अधिकाऱ्यांचं गाव समजलं जायचं, पण मला वाटतं थोड्या दिवसात त्यांचं सुद्धा नाव कुशल अशी परिस्थिती माळशिरस तालुक्यात झाली. कारण प्रत्येक वेळेस एम पी एस सी U P S C निकालामध्ये माळशिरस सगळ्यात पुढे राहिले आता. त्यामुळं बाबा आम्हाला क्रीडांगणाची आवश्यकता आहे आणि अभ्यासिकाची आवश्यकता आहे. तर येत्या काळामध्ये भाऊ आम्हाला क्रीडांगण पण मिळावं आणि अभ्यासिका द्यावी चांगल्या पद्धतीची, ही एक विनंती करतो. आणि आज आपण आम्ही तुमचा सत्कार ठेवला, असंच थोड्या दिवसांनी आम्हाला वाटतंय की रणजीतदादा आणि रामभाऊ सातपुते साहेबांचाही परत सत्कार घ्यायची संधी मिळावी आणि आपण ती वरच्या लेवलनी खैरे साहेबांना असेल, अमित शहा साहेब असतील, फडणवीस असतील, आपलं आपले पंतप्रधान असतील, ह्या सगळ्यांच्या कानावर घालून दादांना आणि रामभाऊ सातपुते साहेबांचा परत एकदा सत्कार घ्यायची संधी अशी देचाल ही आपल्याला विनंती करतो. आणि भाऊ येत्या काळामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये आता सध्या पाणी पुरवठ्याची स्कीम तर आमची झाली, पण भविष्यात भुयारी गटर आहे, रस्ते आहेत, अनेक मोठ्या माळशिरस शहराला पैसे लागणार आहेत. तर आपण जे आम्ही प्रस्ताव देईल ते आपण भाव थोडंसं मनावर घेऊन करावं लागेल, कारण ह्या तालुक्यातल्या प्रस्थापितांनी पन्नास वर्षामध्ये माळशिरसचा विकास कधी होऊ दिला नाही. माळशिरस खूप बॅकफुटला गेलं होतं. माळशिरस तालुका, तालुक्याचा पश्चिम भाग ह्या लोकांना खूप म्हणजे कुठल्याही प्रकारचा विकास केला नाही, निधी दिला नाही. त्यामुळं येत्या काळामध्ये माळशिरस तालुक्याचा विकास भाव आपल्या हातून व्हावा. जी मुहूर्तमेढ रामभाऊ सातपुते साहेबांनी रवली, जी रणजीतदादा नाईक निंबाळकर साहेबांनी रवली, त्याचा जी त्यांनी पाया भरून इमारत बांधली, त्या इमारतीला कलश लावायचं काम भाव आपल्या हातून व्हावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि कार्यक्रमाला थोडंसं लेट झाल्यामुळं खूप बऱ्याच वेळापासून लोक थांबले, तर मी सर्वांचं मनापासून थांबल्याबद्दल आभार मानतो. आणि सध्या भाऊ काय झालंय, माळशिरस म्हणजे परवाच्या आर्थिक बजेटमध्ये केंद्राने रेल्वेचा काही बजेट टाकलं, त्यामुळं सर्वे चालू झाला आणि त्या सर्वेमध्ये माळशिरस शहरातले जवळपास तीन वारा त्या रेल्वेच्या जागेमध्ये राहतात लोक. त्या कशावर काम करणारे लोक आहेत. माळशिरस तालुका आहे, सांगली, सातारा, पुणे या बाउंड्रीवरचा माळशिरस तालुका आहे. त्यामुळं बाहेरून राहायला येणाऱ्या लोकांची संख्या इथं खूप आहे. आणि त्यामुळं माळशिरस शहरामध्ये आता परवापासून रेल्वेचा सर्वे झाला आहे आणि त्या रेल्वेच्या सर्वेमध्ये लोकांना आपलं घर मोडतंय आणि उठून दुसरीकडे कुठेतरी जावं लागते अशी परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे लोक भयभीत झाले ते या. तर भाऊ माळशिरस शहराला लागून अनेक शासकीय जमिनी आहेत. त्या जमिनीमध्ये इथं शेती महामंडळाची जमीन आहे, समाज कल्याणची जमीन आहे, वीज गुणांची जमीन आहे, वेगवेगळ्या शासनाच्या जमीन आहेत. तर त्या जमिनीमध्ये भाऊ आपण आरक्षण टाकून त्या लोकांना गावठाण तयार करून त्या लोकांना त्या लोकांचं पुनर्वसन करून देण्यासाठी आपण जागा मिळवून देण्यासाठी आपल्याला आम्हाला मदत करावी ही बाब आपल्याला विनंती करतो. आणि आमच्या सत्कारात आमच्या सत्काराच्या विनंतीला मान देऊन आपण इथं उपस्थित राहिला, त्यामुळं मी जयकुमार भाऊ यांचा आभार मानतो. इतक्या कामाच्या व्यापातनं आता जत मतदारसंघामध्ये एवढं आपले शेठ बिझी आहेत, त्यातून सुद्धा वेळात वेळ काढून शेठ या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचाही मनापासून आभार मानतो. दादाची तब्येत ठीक नसताना सुद्धा दादा आले आपल्या शब्दाला मान देऊन, त्यामुळे दादाचाही मनापासून आभार मानतो. रामभाऊ तर काय आमच्या घरचा माणूस आहे, त्यामुळं आम्ही म्हणून तिथं रामभाऊ सातपुते साहेब असतील, त्यामुळं सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. आणि या इथून पुढचा कार्यक्रम मॅडमनी सांगावा, मी एवढेच दोन शब्द बोलून थांबतो.